बरं चल आता घर आलंय उतर.
होत हा
मस्त लय खरेदी केली. बरं काय वाटाय पाहिजे होतं.
काय नऊ साड्या घेऊन दिल्या तर लय मोठी खरेदी केली म्हणतात वरतून.
नाही काय अख्खं दुकान आणत होती का?
म्हणजे
नाही मला वाटलं बरं झालं एवढ्या बास केलं.
मग
काय आणलं?
काय आणलंय म्हणजे
अरे ती दुकानात गेलो होतो.
हा तेच वाट बघत होते, मला कवाची काळजी लागत होती.
काय जी
हा तुमची काळजी लागली होती, कवाची गेले ती यायना.
अरे आता हे बाया माणसाच कसं असतंय तुला माहित नाही का?
हा माझ्यासाठी आणले का?
ही नको तीन, ती नको तीन. हा
तुमच्यासाठी कशाला लागतंय?
काय आहे त्याच्यात?
नऊ साड्या आणल्यात, नऊ नवरात्रीच्या ते नऊ साड्या नऊ कलरच्या घालाव्या लागतात, माझ्याकडे नाहीये ना म्हणून आणल्यात.
मग माझा बी उपास आहे, तुझा तर उपास नसतो, मग मला दे ना.
ओ आत्या उपास बिपास काही धरू नका, आणि तुम्हाला खिचडी बिचडी काही भेटणार नाहीये. आणि जर धरायचं असेल तर तिकडे जाऊन कुणाकडे मागून खा,
कोणाकडे मागून खाऊ?
कुणाकडे मागून खा.
अरे पण मग तू आईल नाही का याच्यातल्या काही साड्या?
ओ मी फक्त नऊ साड्या घेतल्यात,
अरे देवा, मला वाटलं तू आईला आणि तुला घेतल्या दोघींना.
अरे काय मूर्ख आहे तू, आता अरे देवा म्हणतो, बायकोला साड्या आणल्या तर मला साडी नाही वैरे.
मला उपवास आहे ना.
अरे आई मला कसं वाटलं, म्हणलं आता नऊ म्हणल्या एकटीला एकटीची काय गरज आहे, म्हणलं तुला असते निम्या अर्ध्या याच्यातल्या. मी काय याला विचारलंय कोणाला हिने किती घेतल्यात.
अरे
काय मी सांगितलं होतं तुम्हाला मला साड्या घ्यायच्यात म्हणून.
आता आता नाटक करताय का माझ्यासमोर दोघं
अरे साड्या घ्यायच्या म्हणून मला काय म्हणली होती तू, मला साड्या घ्यायच्या फक्त.
हा
पण तू आता एवढ्या घेतल्या, मी बिलास टायमाला पाहिले त्याच्यावर नऊ साड्या आहेत, म्हणलं आता दोघींनाच घेतल्या तुम्हाला.
तुम्ही? काय मला बारीक पोरगी समजतात? मला काही कळत नाही का तुमचे नाटक वैरे? हा भाऊ सारा पैसा अडका, सोनं नाणं, बँक बँगले जुमला, ते शेत पोत सगळे तुला देऊन बसले.
अरे नाही काय मला काय माहिती रे. अरे तू आज सगळं दिलंय माझ्याकडे, मी तुला नाही नाही म्हणीत, पण हिनी म्हणायचं ना मलाच घेतल्यात एकटीला, मला आई आईला घ्या म्हणून.
हा हा
ओ मी म्हणले होते ना तुम्हाला मलाच घेतल्यात म्हणून,
ही आता हं?
तू पलटी नको आणू आई देखता.
मी कशाला पलटी आणू?
काना मागून आली आणि तिखट झाली. अरे बायकोला नऊ आणल्या, मला एक तर आणायची होती.
बरं दे त्याच्यातले एक दोन आईला जाऊ दे.
ओ गप्प बसा, मला नऊ दिवसाचा उपवास एक तर
अरे पण मी परत आणतो तुला.
अरे राजू दादा तुला लाज वाटाय पाहिजे होती, बेशरम सारखा तिला विचारतोय काय, नाटक करतोय काय?
काय गरज नाही.
हा
हे बाबा आई नको तळतळ करू, वाटलं तर तुला घेऊन जातो बाबा, तुला नऊ घे.
अरे कशाला आता?
ओ कशाला त्यांना म्हातारपणाला साड्या लागतात तो?
हा ती सांगाल आणि तू ऐकायचं.
आ आहे ना त्यांच्याकडे मारणा मातीच्या
अरे काय चाललंय?
काय गेलो होतो बाबा कपड्याच्या दुकानात.
बर, अरे लय खरेदी केलं दिसती.
आता हे एवढ्या साड्या आहेत त्या, इथं आल्यावर फॉल्ट झालाय, सगळ्या साड्या आहेत. मला कसं वाटलं
अरे सास सोनाचं लयच प्रेम आहे का एवढ्या साड्या बहिणी दोघींना?
सासू सुनाचा.
हा लय प्रेम आहे आमचं दोघींच.
त्यो सगळा घोळ झालाय बाबा. तुला संजू काय सांगावं, आता इथं आल्यावर ही मला कसं वाटलं, म्हणलं या दोघींना नऊ साड्या घेतल्या असत्या निनी. आता आई लागली तळतळ कराय, बायकोला नऊ घेतो आणि मला एक नाही आणली.
मग बरोबर, आईचं काय चुकीचं आहे?
नाही तिचं बी खरंच आहे ना.
काय चुकीचं आहे? नाही तर माझं चुकत असं ना वाहन काढा तोंडात मारा.
मग
अरे पण तिने तिथं सांगायचं ना, हे मला नऊची नऊ मला घेतलेले आहेत म्हणून.
भाऊजी मी म्हणले होते त्यांना, पण त्यांनी ऐकलंच नाही माझं.
हो का आता हिचं आता काय, आता कोणाला सारखं बोलावं काय करावं.
नाही, पण आता आईला बी साड्या आणायला पाहिजे होत्या ना.
नऊ दिवसाचा उपास असतोय आणि नवसाचा आहे ह्यो,
हा, नऊ दिवसाचा उपास असतो.
हा
मला होत नाही उपास, तरी बी मी उपास धरते याच्यासाठी.
तू एक काम कर, त्या आईला दोन दे त्याच्यातले.
ओ जमणार नाही.
आता हे कसला उद्योग हे असं डोक्याला खोराक आहे भाऊ.
अरे तुला लाज वाटायला पाहिजे होती.
तुझं लक्ष पाहिजे ना.
अरे पण मला काय माहिती एक बाय एवढी साड्या घेईन म्हणून.
हा
म्हणलं घेतल्या असत्या ना दोघी त्या.
अरे, कमाल आहे बुवा ताई.
तिच्या ह्याच्यातला कशाला मला वाटेकरी करतो तू? येताना मला वेगळ्या दोन आणायच्या होत्या का नाही? एक जरी आणायची होती. अरे देवीचा मला नऊ दिवसाचा उपास असतो, किती कडक उपास असतो माझा.
अरे आई ही प
हा
मी म्हणलं ना त्यांना धरू नका म्हणून उपवास.
पद्धत मला माहितीच नाही ना रे. अरे यांना एका बायाला नऊ नऊ साड्या लागत यात म्हणून ही मला माहितीच नाही ना. आता एवढ्या घेतल्यावर मी कशाला विचारतोय?
अहो तुम्ही तुम्हाला घेतल्या, तुम्ही दोन साड्या ह्यांच्या बी घ्यायला पाहिजेत ना.
अहो भाऊजी त्यांना उपवास नाही धरायचा, मग कशाला घ्यायची त्यांना साडी?
माझा तुला माहितीये का, त्या जन्माच्या आधीपासून माझ्या नऊ दिवसाचे उपास असतो.
मी म्हणलं ना मग तुम्ही धरू नका, मी धरते म्हणून.
कमाल आहे बुवा.
काय आला माझी येतोवर मी धरीत राहीन उपास.
खिचडी भेटणार नाही, तिकडे जाऊन खावं लागन.
मी भीक मागून खाईन.
बरं जाऊ दे,
तुला विचारलंय का? मी त्याच संग बोलते, तू का मधी मधी बोलती?
मी म्हणलं काय झालं बुवा एवढा आवाज आला म्हणून.
तुम्हाला काय करायचं ना ते करा, मला काय माहित नाही.
माहिती नको करून घेऊ तू.
बरं जाऊ, नको लय तळतळ करू. वाटलं तर उद्या आहे ना तुला मी मी आणतो, तू चल माझ्या संग. मग आता काय करणार याच्या पलीकडे?
आणून तर बघा, मग सांगते तुम्हाला.
घे.
अरे काय हा, अरे
अरे
काय आता या बायका क-
जन्म दिलाय तिने.
अरे ती जरी ती जरी आयुष्याची स- जोडीदारी नसेल ना तरी मी जन्मदाती आहे.
सांभाळावं कशा आता, आज जेलमध्ये ही बरोबर आहे.
थोडी तरी माया दाखव माझ्यावर, थोडं तरी कर्तव्य दाखव.
या अरे मी मी काय म्हणतो, मग आपला गपचिप काय ना, पण तुला दोन तीन आणतो बाबा.
गपचप नाही.
बरं तू चल माझ्या संग.
काय नाही बाई. का ग बाबा, कशी आली तू?
मी अशीच आले होते. आता नवरात्र येईल ना, मग म्हंटल तुला घेऊन जाईन खरेदीसाठी काहीतरी थोडंफार.
काय आणते खरेदीला मला आता तू?
गेलो असतो दोघी जणी, केली असती नवरात्रीची खरेदी. पण काय झालं?
काय झालं बाबा आता? हाय ती बरं आहे.
तिचं लग्न झालंय, तिचं तिचं लग्न झालंय, ती पारख्या घरी आहे, सासरवाशीने, पण काय बोलती ऐकतोय ना?
आईलाच विचार. अरे हाय ऐकतोय ना.
घे जरा, लहान बहीण आहे, काहीतरी गुण घे तिचे.
आपण काय झालं?
बघा तरी पण ती आली विचारायला.
बरं सांग बाबा, तूच सांग तिला काय झालंय.
तू सांग, मी नाही सांगत. मी कशाला माझ्या तोंडाने घाण करू, तू सांग.
अरे तू वहिनी मी ना कपडे दुकानात गेलो होतो.
हम्म.
आता मला कसं वाटलं तिने नऊ साड्या घेतल्या, मला वाटलं आईला आणि तिलाच घेतल्या दोघींना.
अगं आई बघू की मग साड्या तुझ्या पण.
मला नाही घेतल्या,
अरे बाबा इथं आल्यावर सगळा गोंधळ वाढलाय.
म्हणजे
मला नाही घेतल्या नऊ रंगाच्या नऊ साड्या तिने तिला घेतल्या. तिचा उपास बी नसतो. याच्या जन्माच्या आधीपासून मी उपास धरते नवरात्रीचे.
तो तो असा उलटा उद्योग होऊन बसलाय. काय करायचं आता?
तुम्ही तिथंच ती करायला पाहिजे होती.
अरे मग तू घेऊन द्यायच्या ना मग तिला साड्या.
आता मी आईला म्हणलं मग जाऊ आपण आणू.
कधी आत्ता? तेव्हा तुला कळत नव्हतं का? तेव्हा बरं बायकोलाच घेऊन ठेवल्या सगळ्या.
आता काय होतंय आता कोण कोणच तुम्ही सगळीच मलाच चेंगरो, आता काय इलाजच नाही त्याला.
तुला नाही चंगरी, ती आगस्ताळी आगुचर आहे याला माहिती आहे, पण ती काय याला राखण आहे का? याचं काम होतं का बाबा तुला घेतल्या ना नऊ, एक आईला घे, याचं काम होतं किंवा तिचं काम होतं.
मग मग
हं?
एवढं चुकलं मायाकून.
तिच्या मनात आलं नाही का?
अरे म्हाताडे मला एक सांग, तू एवढ्या साड्या नजर पडल्यावर मला वाटलं घेतल्या असत्या ना दोघीत.
अरे पण तुझ्याकडून राहिलं, पण तिच्या मनात आलं ना का एखादी सासूला घ्यावा म्हणून साडी?
नाही ना आलं, आणि अजून नाहीच म्हणती ती.
काय रे अर्पिता, चल ना जरा आपल्याला बाहेर जायचे साडी घ्यायला.
हा ते तुम्ही म्हणले तर ना आईंना पण घेऊन जाऊ सोबत, तेच तिला घ्यायला आले होते.
तिला घेऊ ना दोन तीन.
हा पण तेच आता दादा म्हणतोय का ग- वहिनीला घेऊन गेला तर साड्या घ्यायला, वहिनीला नऊ साड्या घेऊन आलाय आणि आईला एक पण नाही आणली.
बघा
काय पाहुणं
बघ त्यांचे विचार, ते
असा
तुम्ही घ्यायला पाहिजे, त्यांनी घ्यायला पाहिजे साडी.
त्यांचं बोलणं वागणं आणि तू
अरे इथं आपली तायडी समजदारी मुळात. तशी तो काय मला समजदार करून दिली का?
विषय तसा
विषय तसा नसतो, एक हाताने टाळी नाही वाजत.
विषय तसा नाही, थोडेस आपलं नाही का संस्कार बी महत्वाचे आहेत ना.
तुझ्यावर बी तेच संस्कार केले, तिच्यावर बी तेच संस्कार केले.
हा
तिचा जोडीदार बघ आणि तुझा जोडीदार बघ.
आता माझ्या जोडीदार जर आफाट भेटला त्याला काय करू?
आणि हे साड्या घ्यायचा विचार माझ्या मनात पण नव्हता. मग मी तरी कुठं ल- नऊ दिवसाच्या नऊ घालणार. यांचंच काय चाललंय कालपासून, का घेऊ या वर्षी तुला पण, आईला पण घेऊन तुला पण घेऊ.
आता सगळे आता सगळेजण घेतातच आहे.
बरोबर आहे.
म्हणलं मग आता तुला कशाला आणि तुला आपल्या सासूबाईला कशाला तसं ठेवायचं नाही का? हम्म दोन्ही
त्यामुळे मग आम्ही चाललो होतो आणि तेच तिला घ्यायला आलो होतो.
काय झालंय?
झालं काय नाही, आईला म्हणलं तू बी चल तुला घेऊन देतो.
अ दाजी कुठे आहे आमची ताई?
तुमची ताई वय घरात आहे तिकडे.
घरात गेली का काय? आणि तुम्ही का एवढं जमा?
हा
राम राम.
नमस्कार.
बरं चाललंय का?
बरं आहे बरं आहे.
बरं आहे ना?
बरं आहे का काका तुम्ही?
सा- चाललो होतो मी साधे रस्त्याने, आम्ही दोघ जण.
हम्म अं, ताई नऊ साड्या बघत असेल आता आतमध्ये नवरात्रीच्या.
मला चला जात जाता ताईची गाठा ती नवरात्र आली ना. आता मीच म्हणलं तिला एखादी साडी घ्यायची का भाऊ याला सणासुदीला, म्हणून मी आलो.
हा हा
अं, तुमच्या दाजीनी ना ताईला नऊ साड्या घेऊन दिल्यात.
ताईला साड्याच कमी पडतात.
मग काय गरज आहे, आपलं उलट काम वाचलं, चला आपलं काय.
अहो, पण इकडं
अहो पण नाना मी काय म्हणते, स्वतःला नऊ साड्या घेतल्या ठीक आहे, पण आईला एखादी तरी साडी. पण म्हणते तिला उलट म्हणते तिला काय गरज आहे साड्यांची,
मग घेतली असेल ना तिने. अय ताई कुठे रे?
म्हणजे
हा
माझ्या दोन साड्या जुन्या आहेत, त्या बी फाटल्यात.
असा विषय आहे, काहीच घेतला नाही म्हणायचं तुम्ही.
तिला काय गरज आहे साड्यांची, ती म्हातारी झाली आता.
कुणाला आई व राहिली ना घ्यायची.
माझ्या राहिली नाही ठेवली, जाणून बुजून ठेवली
आता काही म्हणलं तरी ऐक.
आता उद्या मस्त घेता ना तुम्ही, मग आणायचे ना आज दोन एक साड्या राव.
अहो तुमची बहीण अगोदर तुम्हाला आता काय सांगावं का?
किती?
ए वहिनी,
अहो
थांबा थांबा थांबा, येत येईन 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 दोन मिनिटं.
यांनी, जाणून बुजून साडी नाही आणली.
नऊ नऊ सा
कोणी
हे काय यांनी हे साड्या घेऊन आल्यात,
साडे
म्हणजे साड्या बी घेऊन आले
साड्या घेऊन आल्या ती.
त्यांची शॉपिंग झाली
अहो नऊ रंगाच्या नऊ साड्या आणल्यात घरात नवरात्रीला.
नवरात्रीला?
अहो मला तुम्ही सांगा नाना,
आणि उपास कोण धरतय मी?
नाही बाबा, आम्ही आमच्या बायकोला एक एकच आणली घर.
मग काय
आमचा मोठ्यापणा नसतो बाबा.
मग आता एका बाईच्या हातात जर नऊ साड्या नजर पाडल्यावर मला कसं वाटलं आईला आणि तिला घेतल्या दोघींना.
आपण आईच्या साड्यामध्ये तिच्या साड्यामध्ये थोडाफार बदल असेल
फरक आहे.
मी
तुम्ही.
काय झालंय कशाला?
साड्याच कशाला पाहिल्या, तिला घ्यायला सोडलो दुकानात.
काय काय करते घरात? अरे किती वेळ झाला आलो तर आम्हाला दारातच उभा करणार आहे काय?
काही नाही, आवरत होते आवरत होते घरात. मग तुम्ही घरात यायचं ना.
आपण तू हे म्हणले आताच आलो होतो म्हणून.
हा आताच आलो, आवरतच होते घरातलं.
हम्म साड्या घेऊन दमले असेल.
तुम्हाला कळालं साड्या घेतलेलं?
मग आता नंदाला नाही कळणार काय, दुसऱ्याला कळण काय?
हो ना, कळालंच असेल लगेच ठिणगी टाकली असेल.
आणि ते काय म्हणते ते म्हातारीला साडी कमून नाही आणली तू एखादी?
त्यांना कुठं उपवास धरायचा आहे नाना?
अबे उपास नसल्यावरच मग आ, तिच्या तिच्या जीवाला किती वा- वाईट वाटलं असेल. मुलांनी मग बायकोला नऊ साड्या आणल्या आणि तिला एक नाही आणली म्हणल्या.
उलट त्यांना किती चांगलं वाटायला पाहिजे, आपलं
काय
काय
लेक आणि सून एवढे चांगले राहतात म्हणून.
नऊ दिवस नऊ साड्या.
मग त्याला नाही का हाऊस चांगलं राहायची?
मग
अहो पण हे कोणी सांगितले नऊ दिवस नऊ साड्या घालाव्याच म्हणून, तरच उपवास
तो ती ताईडी त्या आईला न्यायला आली साड्या घ्यायला,
हा मग ती त्यांची पोरगी ना, त्याच्यामुळे.
घडतोय.
पण पोरगी न्यायला आली, पोरगी उद्या ही समाजला मग नाही ना का म्हणू, मग
मग कळत नाही हिला.
मग साड
मग थोडासा विचार करा.
मग तेव्हा पण हेच म्हण, त्यांची पोरगी जाऊ द्या देऊन टाका.
मग साडीने साडीच्या किमतीने आवरणार नाही.
नाही नाही, ती पोरगी आहे, ती मला घ्यायला नाही. ही कोण नाही का माझी? मी जिम्मेदारी कोणाची, हिची आहे का तिची आहे?
आता तू तर सगळं तिचंच करते तुम्ही.
मी लेकीपेक्षा तिला जास्त लाड करते आणि जीव लावते.
अय ताई का ग? हा तू तर लयच हरामी झाली रे, पहिले अशी नव्हती, आता कोण शिकवलं काय तुला काय?
आत्ताच गणपतीला दोन साड्या घेतल्यात, आईच मला म्हणली होती का तिला दोन साड्या घेते म्हणून.
अहो तिला म्हणलं एक काम कर, त्याच्यातल्या दोन कवाय ना आईला दी, ती नाहीच म्हणती भाऊ.
साड्या काय साड्या घेऊन आल्या तर आणि पाहुणा काय म्हणतोय, मला साड्या घ्यायला जायची आता. काय पाहुणा लबाड बोलतोय.
कुणाला घ्यायला जायचे पाहुणे, तुम्ही काय चाललंय
ना ना,
काय लाग बघ तुझा भाऊ काय
मलाच काय कळा ना तुमचं.
राजूनीच लाडावली बायको.
बाबा. हा हे असं झालंय.
राजूच लय पुढं पुढं कर.
असं काही नाहीये.
अरे तो कान आणला पाहिजे तुला, काय अक्कल बिक्कल आहे का नाही थोडीफार?
झालं का त्या साड्यांमुळे?
असं
घरात म्हातारा माणूस आहे, काहीतरी त्याच्याकडे बघावा, तिला एखाद लुगडं चोळी बघावा का काहीच नाही. हा
आणि जेव्हा होईल तेव्हा हीच साडी आईच्या अंगावर का दुसऱ्या साड्या आहेत का नाही तुझ्याजवळ?
दोनच साड्या आहे मला.
मग एखादी द्यायची ना तिला.
काय दाजी काय भानगड, दोनच साड्या म्हातारी
मग
दोनच आहेत काय तुला? आणि मग कवा सांगायचं तू?
हा घ्या.
मेल्या सांगा.
हो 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 ऐका,
ए ती मेली ना, आम्ही पाहुणे रावळे ना तिच्या माड्या वाथरायला आणू.
नाही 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 ना,
हा मग तेव्हा बघा तुम्ही,
नको मग मी ना आईला घेऊन जातो आणि तिला किती साड्या घ्यायच्या तेवढ्या घेऊ दे.
आम्ही काय करतो, नको नको तुम्ही नका जाऊ, आम्ही जातो घेऊन.
अहो तिला गरज नाही
आम्ही जाणारच आहे.
नाही, मला गरजच नाहीये, पण जीव लावा म्हणते.
साड्याची, तुमच्या डोक्यात नाही आलं, तुमच्या डोक्यात तिचा विषय आलाय का?
हा
ती म्हणते की तुम्हाला साड्या घ्या काय घ्या,
अजिबात.
आ तिचं बरोबर आहे ना,
पण तुमच्या तोंडावर म्हणायचं काय? मी
हा जीव लावा.
स्वतःहून एखादी
एखाद्या आल्याबरोबर जर म्हणले असेल ना नऊ पिशे आता नऊ साड्या, ती म्हणली असेल तूच नेस.
तुला बघ एखादी कोणती आवडती.
हा तुझे ले नेसायचे तिचे दिवस आहेत.
पण म्हणाय पाहिजे होतं ना. पण आता तुमची बहीण आहे ना ती.
आता ते आमचं खानदान आहे, त्याच्यामुळे आता मला बी जादा बोलता येणार, पण मा डोकं फिरून एखादी कांठाळ बी वाजीन मी तिच्या. काय थोडीफार लाज वाटायला पाहिजे तुला.
अहो तिने नुसत्या पिशव्या दाखवल्या आईला म्हणली नाही असा कलर आहे तसा आहे.
म्हाताऱ्या माणसांना अशी वागणूक देता का तुम्ही?
एक काम करतो, मामींला मामीला आमच्याकडे नेतो,
अरे असे बी नऊ दिवस उपास धरून काय उपयोग आहे? जर घरातली देवी जर स-
हा
नेतो आमच्याकडं
सुखी नाही तर लय अं, उपवास तपास करून काय?
नाही हो
नेतो. काय आम्हाला काय साडी बिडी काय ते चिंतकाचं हो.
आत्या, चुकलंय माझं.
तसं मग घरात आम्ही दोघंच असतोय.
एक काम करतोय ना, हिस्सा माग त्याला, काय साड्या अशा साड्याचा ढिगारा लावून टाक.
आयला पाहुणं तुम्ही बी लय पंडित येत राव, लगे हिशेवर आले म्हणजे तुमची शाळा वेगळीच दिसती.
आणि मग काय करायचं? अहो
अजून साड्या घ्यायच्या तर अजून घेतलेल्या नाहीत. म्हातारी इथं माया पशीची
पण मला ते म्हणलेलं काही चुकत नाही बा त्यांचं, अजिबात नाही.
नाही, त्यांचं बरोबर आहे पण अजून घ्यायच्यात ती सांगतो तुम्हाला.
म्हातारीची पेन्सिल कोण खातं म्हातारे?
मा मीच खातोय.
सगळं खातय.
आणि मग म्हातारीन म्हातारीन जर लेकीला दिली तर
साड्या आणायलाच म्हातारीचे पैसे होते,
हा साड्या आणायला म्हातारीचे पैसे होते, पण मग पेन्सिल कोण खाते? मग मी मी पेन्सिल कोणाला गेली पाहिजे?
मीच खातोय, कोण खात त्यांना?
मग का नाही देत?
आता ती नाही मागत म्हणून चाललंय.
हा
उद्यापासून आहे ना तुम्ही एक काम करा, तुमची पेन्सिल तुम्हीच काढायची आणि तुम्हाला वाटत तिला द्या त्याला द्या कोणाला द्या, नाही तर अनाथ आश्रमाला दान करून द्या.
हा तुझ्या मनाने देत जा, मला बी नको देऊ.
तुझ्या मनाने नाही हे जर काय म्हणलं तर मला सांगा, हिचं कांटाळा आणतो, दाजी बी आणतो वेळ आली ती, काय होईन ती होईन.
आत्या चुकलं ना माझं.
जा जिथला पाडे तुमचा.
तू एक काम कर, ह्या वेळेस आई धरतीत ना पहिल्यापासून उपास, त्या नऊ साड्या आईला नेसू दे, तुला आहे
हा
नाही हो, तिला म्हातारे
ना पुढच्या वर्षी धर.
पण नऊ साड्याचं काय आहे त्यांना
माणूस नाही नेसत.
मला नकोय.
सांग.
म्हातारे माणसाला नऊ साडे नेसायचे असतात का? त्याला
अहो
अहो
नेसायचेच नसतात.
पण जाऊ द्या म्हातारपणी नेसू द्या.
नाना मेन म्हणजे उपवास महत्वाचा आहे. देवी काय म्हणत नाही नऊ दिवस तुम्ही नऊच साड्या घाला म्हणून नऊ
हा
आता आपण लग्न आहे हो का ना, आपण लग्न ठरवलं तर जे वारलेले असते त्यांना आपण मान देतो, मग ते काय घालतं का ती साडी किंवा कपडे?
रंगाच्या.
कोण नाही घालीत.
मग म्हाताऱ्या माणसाचं आणि मेलेल्या माणसाचं सारखंच आहे.
फक्त म्हाताऱ्या माणसाचं एक
हा नाही बरोबर आहे.
मग
अंदाज असतो का बाबा म्हणायचं काम, मग तो तसं म्हणायचं काम होतं.
मला विचाराव दोन शब्द कवाय ना काही म्हणणं काम होतं.
तू चुकली तिथं माहितीये का तुला, काही गोष्टी कळायला पाहिजे.
हम्म अहो मी अशी बघायला लागले तर हा हा हात बाजूला हटकवला.
बघा
आता चुकलं ना हो, आता माझं द्या ना सोडून.
तसं ग- चुकलं तुझं बरोबर आहे, तू माफी पण मागते, पण तुझी कान उघडणी झाली पाहिजे का नाही?
हा मान्य आहे, पण आता नका ना बोलू लय.
नाही जर यांनी बघितलं नीट नाटक, नेहमी पेन्सिल पोरीला आणि नेहमी पेन्सिल याला, आणि नाही झालं तर कोणाला देऊ नका.
नाही मी पोरीला नाही देणार, माझ्या लेकालाच ठेवीन, पण तुम्ही हिला समजून सांगा.
अरे बघा बघा म्हातारी बी
बघा आता.
आपल्या बहिणीतच खोड आहे.
आता म्हातारी बी डोक्यात गेली.
तुम्ही लेकीला समजून सांगा.
हे एवढे त्रास देते तरी म्हातारी म्हणते मी त्यालाच पेन्सिल देणार आहे.
अहो
काय करणार ना, नवसाचा आहे,
जाऊ द्या तुम्ही त्या ब- बहिणीला समजून सांगा, बाकीचं काही नका करू.
अहो त्याला काय गरज नाही, त्याला दोघं तिच्या नवऱ्याला चांगला पगार आहे, तिच्या घरी लई, ती काय आली एक भीक मागायला
नवसाचा आहे. हो, आम्हाला नाही बाबा गरज.
तिने नाही ती उलट आहे ना, मला जरी कधी दहा पाच कमी पडले तरी ती उसणी देतात मला.
तुमच्या दारात. हा नाही तुम्ही दोघं नवरा बायको भिकारी
हा तुम्हाला लईच
असं काही
लोक आहे, जोरातच
कमी पडत.
नाही तावा.
जायचा.
अहो गे जात नाही राव, मी निशी अडचण कळाली ना बहिणीला तरी ती बहीण
हा येत जा येत
आणि आपल्याकडे तर यायचंच नाही तो आजपासून.
इथे इथे घेऊन
ते नऊ साडे तुला इथून पुढे माझ्याकडे साडी बी नाही, काहीच नाही, काहीच नाही. अशी वागती काय तू?
ना ना
अशी
आल त्यानं घ्यायला
चुकलं ना माझं, आता मी म्हणले ना चुकलंय म्हणून.
सारखं.
अशी वागती तू म्हाताऱ्या माणसांसंग?
चुकलं ना माझं आता, आता चुकलं ना हो माझं.
म्हातारा रात्रंदिवस काम करते तरी म्हणून तरी बरं आहे, काम नाही केलं तर तू गोटे नाही आणशील तिला.
नाही
राहून नाही द्यायच्या, राहून नाही देणार घरात.
हा
अरे पाहुणा मला वाटलं हान हान
ओ भाऊजी नाही हो,
बरं वहिनी, ते पप्पा आले होते तुम्हाला साडी घ्यायची म्हणून, जाता का?
काय पाहुणा आहे.
मग तुला घेतो ना मी, चल ना. नाही तुला पैसे देतो, जाऊन
नको मला, नको नको मला
तिला थोडं समजून
नाही घे ना धर.
नको नको
अरे द्यावं लागत येतच नसतं,
घ्या
घ्या एखादी.
प्रत्येकाने द्यावं लागत.
तिला थोडं समजून सांगा.
हाय ना त्यांचं ते घे.
काय नाही समजून सांगा, ते काय नसते करीत.
नाही थोडं घालून पाडून बी बोलत तसं नको करू म्हणा.
ए
नाही.
संसार तिचाच आहे, माझं काय.
तुला गोडी सांगतो बरं का मी परत, मग माहित का डोकं नको खाऊ घेण्या देण्याचं. जर का काही कुठाने केले तर मग बघ.
आम्ही घेऊन जाऊ आता, एवढी शेवटची War घे.
धर जर तू साड्या बिड्या घे, काय घ्यायचे.
नको मला, नको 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 मला, नको नको
धरा तुमच्याकडेच ठेवा. नको राहू द्या तुमच्याकडे,
त्याच्याकडे देऊच नका.
नको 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 मला नको मला नको मला नको
राहू द्या राहू द्या ना.
बरं चला येऊ आपण तेवढी शॉपिंग करून नवरात्रीची.
अरे काय आलं माझ्याकडे, राहू दे तुझ्याकडेच.
मला नको बाबा, मला काय
पोराच्या खिशात घातलं आहे का?
बरं चला जातो आम्ही आता.
करायचं.
हम्म.
बरं चल येते, येऊ तेवढी
चला पाहुणे चला.
नाही नाही आणल्यात मी त्यांना साड्या.
शॉपिंग.
तायडे मी ना आणतो, काय नको काळजी करू, सगळं होईन जा.
हा नीट नीट करा.
बरं सांग लागल्यावर काही.
हा हा
हा तुम्ही जा, तुम्ही नका हिशासाठी मागे बोलू नाही का.
आणि इथून पुढे असंच राहा
मला बी नऊ नऊ.
काय ना ना तुम्ही बी लेकीची
गुन्ह्या गोविंदाने,
नाही नाही आई आहे ना, आईचा जीव सगळा माझ्यावरची आहे, पण काय होतं आता हि- हिला काही गोष्टी कळत नाहीत.
बाजू घ्या.
सांभाळून घ्या. झालं गेलं होऊन गेलं,
चुकलं ना आता, मी म्हणलं ना चुकलं, आता
हे बघ
आता इथून पुढं
चुकलं ना.
हे बघ हे बघ,
मायलेकीसारखं राहा. बरं चला येऊ का?
हा या
हा.
तुझं आहे ना, तुझं काहीच माझं नाही, पण माझं सगळं तुझं आहे, पण नीट राहा फक्त, मी जिवंत आहे तोवर.
हा.
चल चहा करू.
ए, ते आणा.